नमस्कार मैत्रिणींनो, सध्या नवरात्र चालू आहे, त्यामुळे काही जणींचे उपवास असतात, तर त्यासाठी आज मी करणार आहे रताळ्याचा शिरा. तर रताळ्याचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत रताळी, उकडून घेतलेली रताळी, त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवडत असतील, त्यानंतर दूध, साखर, तूप आणि वेलची पावडर. चला तर मग बघूया. तर इथे मी रताळी आधी शिजवून घेतली आहेत. एक शिट्टी किंवा दोन शिट्ट्याच करायच्या, जास्त नाही करायच्या. आणि त्यानंतर किसणीवर किसून घ्यायच्या किंवा मग स्मॅश करायच्या स्मॅशरने. रताळ्याचा शिरा खूप छान होतो, नेहमीच्या पदार्थांपेक्षा वेगळा आणि चवीलाही खूप छान असतो. रताळ्याची खीरसुद्धा खूप छान होते, तीसुद्धा मी आधी केली आहे, फक्त त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, तर पुन्हा कधीतरी नक्कीच करेन. तर त्यानंतर आपण इथे कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलं आहे, त्यात आधी मी ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. मी इथे बदाम, अक्रोड आणि मनुका, बेदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स घालू शकता आणि काजूगर पण घेतले आहेत. तर हे 2 ते 3 मिनटे छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नवरात्रीमध्ये बरेच जण उपवास करतात, काही जणांचे पूर्ण निर्जळी उपवास असतात, ते तर त्यांना तर खूपच कठीण होत असेल, परंतु जे कोणी उपवासाचे पदार्थ खात असतील त्यांच्यासाठी या काही रेसिपीज उपवासाच्या पदार्थांच्या. तर त्यानंतर मी इथे थोडंसं तूप घातलं आहे अजून आणि आपण जो रताळी किसून घेतली आहेत ती घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं मस्त परतून घ्यायची. जास्त परतायची नाही आहेत कारण आपली रताळी शिजलेलीच आहेत. तर थोडीशी 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहेत. रताळ्याच्या खिरीसारखाच हा एक प्रकार आहे, फक्त रताळ्याची खीर थोडीशी पातळ करतो एवढंच. मी यात थोडंसं अजून तूप ॲड केलं आहे कारण की थोडंसं असं कोरडं कोरडं वाटत होतं त्यामुळे.
हे बघा, इथे 2 ते 3 मिनटं परतून झालं आहे. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि मी इथे फ्रेश क्रीम घेतलं आहे अर्धं आणि अर्धं दूध घेतलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पूर्ण फ्रेश क्रीम घ्या किंवा पूर्ण दूध घेतलं तरीही चालेल. साधारण मी 1 वाटी घेतलं आहे क्रीम आणि दूध आणि ते घालून ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. थोडा वेळ परतलं की त्यानंतर साखर घालायची. दूध आटलं की त्यात साखर घालायची आवडीनुसार, कमी जास्त कशी तुम्हाला हवी असेल त्यानुसार. आणि साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. जास्त वेळ नाही लागत याला शिजण्यासाठी. तर झाकण ठेवून द्यायचं आणि त्यानंतर हे बघा, आपला शिरा आता रेडी आहे. आपण त्यात वेलची पावडर घालूया. वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची आणि थोडंसं 1 चमचा तूप घालायचं वरून. आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर हा बघा आपला उपवासाचा रताळ्याचा शिरा खूपच छान आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.